प्रसंग लेखन. प्रसंग लेखन म्हणजे नेमकं काय? हा प्रश्न तर 8 मार्कांसाठी विचारला गेलेला असतो. नेमकं या निबंध लेखनाच्या प्रकारामध्ये लिहायचं काय, त्याचा फॉर्मॅट काही असेल का? बरेच प्रश्न तुम्हाला या निबंध लेखनावर पडत असतात. मित्रांनो, आधी समजून घ्या की प्रसंग लेखन म्हणजे काय. प्रसंग लेखन म्हणजे काय, तर एखादे प्रसंगाचे हुबेहूब वर्णन करणे किंवा एखादी स्वतः अनुभवलेली घटना स्वतःच्या शब्दात मांडणे. या प्रसंग लेखनाच्या प्रश्नामध्ये तुम्हाला स्वतः उपस्थित आहे असं अज्युम करायचंय आणि कल्पना करायची आहे की तुमचा त्यातला अनुभव काय होता, त्या ठिकाणी घडलेल्या गोष्टी, सर्व बारीक बारीक गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे, त्यातल्या भावना काय होत्या, या गोष्टींचं तुम्हाला वर्णन करायचं असणार आहे. तर मित्रांनो, काही इम्पॉर्टंट पॉइंट्स या निबंध लेखनाच्या प्रकारामध्ये असतात. जसं की तुमचं निबंध लेखन हे उत्तम झालं पाहिजे, त्यासाठी तुम्हाला बारीक बारीक म्हणजे तुमची जी निरीक्षण शक्ती आहे ती यात तपासली जाते. म्हणजे तुम्ही जे वर्णन करता आहे त्या प्रसंगाचं ते कशा पद्धतीने केलंय या गोष्टीत तुम्हाला तुमचा अनुभव खूप इम्पॉर्टंट असतो. या ठिकाणी तुम्ही स्वतः उपस्थित नाहीयेत पण तुम्हाला तसं अज्युम करायचंय आणि त्या प्रकारे तुम्हाला निबंध रचनाही करायची असणार आहे. प्रसंग लेखनासाठी काही प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. तर या प्रकारामध्ये कुठले प्रमुख वैशिष्ट्ये आहेत, तर तुम्हाला सविस्तर वर्णन हे करायचंय. म्हणजे मी जसं सांगितलं तुम्हाला बारीक बारीक पॉइंट्स, बारीक बारीक गोष्टींचं तुम्हाला वर्णन करायचं असणार आहे. जसं की ठिकाण, वेळ, उपस्थित व्यक्ती किंवा तिथलं वातावरण कसं होतं या गोष्टींचं तुम्हाला वर्णन करायचं असणार आहे. म्हणजे तुम्हाला हे जे वर्णन आहे ते सविस्तर मध्ये करायचं असणार आहे. त्यानंतर प्रसंगातील तुमच्या भावना काय होत्या, विचार, तुमच्या प्रतिक्रिया नेमक्या काय होत्या, त्या योग्य शब्दात तुम्हाला मांडायच्या असणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, हा निबंध लेखनाचा प्रकार वाचला तर असं वाटायला पाहिजे की ही जी स्थिती आहे, हा जो प्रसंग आहे तो जिवंत उदाहरण आहे, हा प्रत्यक्ष घडलेला आहे असं तुमच्या लेखनातून जाणवायला पाहिजे. म्हणजे जो प्रसंग घडलेला आहे तो हुबेहूब तुम्ही वर्णन केलाय तर आपल्या डोळ्यासमोरील अशा पद्धतीने तुमची शब्दांची मांडणी ही झाली पाहिजे. तर ह्याच काही गोष्टी लक्षात घेऊन तुम्हाला प्रसंग लेखन हे करायचं असणार आहे. प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला प्रश्न दिलेला असतो की प्रसंग लेखन या या टॉपिकवर प्रसंग लेखन लिहा. तर तुम्हाला सर्वात आधी प्रसंग लेखन करताना तुम्हाला विषय समजून घ्यायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला प्रश्नात विषय काय दिलेला आहे, तुम्हाला दिलेल्या प्रसंगाचा अर्थ आणि स्वरूप ते समजून घ्या आधी. ठीक आहे, त्याच्यानंतर कल्पना करा की तुम्ही त्या प्रसंगात स्वतः उपस्थित आहात. ठीक आहे, त्या प्रसंगाचे बारकाईने स्मरण तुम्हाला करायचे, ते घटना, ते ठिकाण, ते स्थळ, ठीक आहे, तिथला काळ, तिथली माणसं, तिथली भाषा काय होती, ठीक आहे, ह्या बारीक बारीक गोष्टींचं वर्णन तुम्हाला इमॅजिन करून लिहायचं असणार आहे.
त्यानंतर भावना व्यक्त करायच्या आहेत. भावना व्यक्त करायच्या म्हणजे त्या प्रसंगातले तुमचे विचार, तुमच्या भावना, तुमच्या प्रतिक्रिया हे प्रामाणिकपणे तुम्हाला मांडायचं असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, निबंध लेखनाची ही जी भाषा शैली आहे ही एकदम सरळ आणि सोपी असली पाहिजे. ठीक आहे, तुम्ही म्हणी, वाक्प्रचार यांचा वापर तुम्ही करू शकता, त्याने तुमचा निबंध लेखन अजून सुंदर होईल. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमचा जो निबंधाचा सुरुवात आहे आणि एंड आहे तो खूप आकर्षक झाला पाहिजे. जसं मी सांगितलं, तुम्ही त्यात म्हणी, वाक्प्रचार या गोष्टींचा वापर करू शकता, पण त्या गोष्टी तुमच्या विषयाच्या अनुसरून असल्या पाहिजे. जो विषय तुम्हाला प्रश्नात विचारला गेलाय त्याच्या अनुसरूनच या गोष्टी झाल्या पाहिजेत. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला प्रसंग लेखन करायचं आहे. मित्रांनो, आता आपण बघू की प्रसंग लेखन या निबंध लेखनाला मार्क्स कसे दिले. तुम्हाला एक्झाम्पल दिलेला आहे, ते प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपर मधला आहे एक. तर हा जो निबंध प्रकार आहे प्रसंग लेखन, तो तुम्हाला 8 मार्क्ससाठी विचारला गेलेला असतो. तर इथं जशा प्रकारे विषय दिलेला आहे तशा प्रकारे तुम्हाला एखादा विषय दिलेला जाईल, त्यावर तुम्हाला स्वतःला अनुभवायचंय की आपण त्या तिथं उपस्थित होतो आणि तो प्रसंग कसा घडला ते आपल्याला आपल्या शब्दात मांडायचं असणार आहे अशाच पद्धतीने. तर तुमचा स्टार्टिंग आणि एंड कशी झाली आहे त्याच्यावर तुमचे 2 मार्क्स डिपेंड्स असतात. त्याच्यानंतर तुम्हाला उत्तर हे जे निबंध लेखनाचं उत्तर जे आहे ना, तुम्हाला 3 ते 4 पॅराग्राफ्स मध्ये लिहायचं असणार आहे. त्याच्यात तुम्हाला काळजी घ्यायची आहे की तुमची जे शुद्ध लेखन आहे तेच करेक्ट असेल, जास्त खाडाखोड नसेल. ते जर चांगलं असेल तर तुम्हाला 4 ते 5 मार्क्स इथेच मिळतात. स्टार्टिंग आणि एंडला तुम्हाला 1-1 मार्क्स मिळतात. तुम्ही म्हणी, वाक्प्रचार, कवितेच्या ओळी असं काही यूज केलं असेल तर तिथं तुम्हाला अर्धा मार्क्स मिळतो. त्याच्यानंतर जर निबंधाला टायटल दिलेला नसेल, ते तुम्हाला स्वतःला लिहायचं असेल तर त्या टायटलला सुद्धा तुम्हाला मार्क्स दिला जातो. ठीक आहे मित्रांनो, ह्या बारीक बारीक गोष्टी ना तुम्हाला मार्क्स दिले जात असतात. ठीक आहे, त्याच्यामुळे स्टार्टिंग आणि एंड खूप सुंदर करा. जसं सांगितलं आहे प्रसंग लेखन तशा पद्धतीने करा. तुम्हाला प्रसंग लेखनाचं एक एक्झाम्पल म्हणून तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा जो अकस्मात पडलेला पाऊस आहे याचंच सोल्युशन जे उत्तर आहे ते लिहून दाखवलेलं आहे आणि त्यात बारीक बारीक पॉइंट सुद्धा डिस्कस केलेले आहेत की प्रसंग लेखन नेमकं तुम्हाला एक्झाम मध्ये एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू तुम्हाला कसं उत्तर लिहायचं असणार आहे. तर तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. काही डाऊट्स असतील मित्रांनो तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करा, मी तुमचे उत्तर. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी या चॅनलवर घेऊन येत असते.